गणपती बाप्पा मोरया. तर आज कोकणात प्रत्येकाच्या घराघरात गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आज आज एक छोटंसं गाणं बोलून दाखवीन मी. भाद्रपद शुक्ल पक्षी श्री गणेश चतुर्थी आली, घरा घरात श्री गणरायाची मूर्ती विराजित झाली. अवघी मंडळी श्रद्धा भावनेने भक्ती सागरात न्हाली, तारावया श्री आले गणराज या विश्वाचा वाली. आय गुण गाऊ की नयन पाहू, गणरायाज तुझे गीत गाऊ. हे गुण गाऊ की नयन पाहू, गणरायाज तुझे गीत गाऊ. गणपती बाप्पा मोरया. आता येते पुढचे पाच ते सहा दिवस गौरी गणपती विसर्जन जोवर होत नाही तोपर्यंत मी गाणार <laughs> रात्रंदिवस. खूप मजा येते कोकणात या आणि बघा जरा कोकणातले गणपती एकदा नक्की बघा, खूप मजा येते, खूप मजा येते मित्रांनो. पहिले तर म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस तर म्हणजे वृद्ध माणसं जायचे कोकणात, पण आता आता जर तुम्ही बघाल ना तर जादा गाड्या सोडतात, इतकी गर्दी असते, म्हणजे कोणाला जागा पण मिळत नाही, उभे राहून जातात, कोण बाईकने चाललं आहे, कोण कसं, म्हणजे ज्याला जसं सोयीस्कर पडेल तसे जातात कोकणात. तर नक्की या तुम्ही आणि कोकणातली मजा बघा. प्रत्येक घराघरात गणपती असतो. वा, त्या सुगंध आणि असा दरवळलेला असतो, अगरबत्ती, धूप, कापूर आणि पंचपक्वान पण. <laughs> तुम्ही येऊन तर बघा, खूप मजा येते. नक्की या कोकणाला, नक्की भेट द्या गणपतीत. Bye bye. Ganpati Bappa Morya.